नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. विश्लेषण या कार्यक्रमामध्ये मी विजय गोखणे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या या विश्लेषण कार्यक्रमामध्ये आपण जो विश्लेषणासाठी विषय घेतलेला आहे तो आहे बीडच्या बजरंग सोनवणेंना पराभवाची चाहूल लागल्याने त्यांचा बीडमध्ये आदळआपट करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? हा विषय निवडण्यामागे कारणही तसंच आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल, बीड जिल्ह्यामध्ये निवडणूक अतिशय चुरशीची झालेली आहे, घासून झालेली आहे. सर्वांनी दोन्ही बाजूनी मतदान आपल्या मतदारांकडून करून घेण्याचा मोठ्या प्रमाणावरती प्रयत्न झाला. मतदान पार पडल्यानंतर मतदानाची आकडेवारी बघितली सर्वांनी, मला वाटते आकडेवारी आपली गोळा केली असेल आणि आपले दावे प्रतिदावे सुरू असतानाच ज्या पद्धतीनं मतदानाची आकडेवारी समोर आली तसे त्या ठिकाणी बोगस मतदान झालं, बूथ कॅप्चरिंग झालं, अशा पद्धतीनं कांगावा सुरू झाला. आणि विशेषतः महाविकास आघाडीचे उमेदवार जे आहेत यांच्याकडून मोठ्या प्रमाणावरती हा कांगावा सुरू झाला की परळीमध्ये बूथ कॅप बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे. परंतु दुसऱ्या बाजूला बजरंग सोनवणे जे या ठिकाणी तक्रार करते होते, ज्यांनी उमेदवारी आहेत निवडणूक आयोगाकडे, जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार केली की परळीमध्ये अशा अशा स्वरूपाचे बूथ कॅप्चरिंग झालेलं आहे. कदाचित त्यांनी सगळ्या सहाही विधानसभा मतदारसंघातून आकडेवारी घेतली असेल आणि आकडेवारीच्या आधारे त्यांना अंदाज आला असेल की आपली या मतदारसंघामध्ये आता डाळ शिजत नाही आणि मग त्याच्यामुळे काय बहाणे निवडले पाहिजेत किंवा काय केलं पाहिजे जेणेकरून ही निवडणूक जी आहे ती पुन्हा घेण्यासाठीचे प्रयत्न असतील किंवा रद्द ठरवण्यासाठीचे प्रयत्न असतील. सर्व महाराष्ट्राने पाहिलं, सगळ्यांनी उघड्या डोळ्याने बघितलं. जे परळीवरती आरोप करतायत तशी स्थिती माजलगाव साईडला देखील झाल्याची चर्चा आहे. म्हणजे एक प्रकारे बघितलं असेल की सर्वांनी आपापले हातखंडे वापरण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यातूनही पुढे आपल्या पदरामध्ये विजय नाही पडला तर ह्या अपयशासाठीच खापर कोणावरती पडायचं, तर मग तो आहे बूथ कॅप्चरिंग, निवडणूक आयोग, यंत्रणा यांच्यावरती कसं पडायचं यासाठीचे पद्धतशीरपणे प्रयत्न सुरू आहेत. जातीयवाद जो आहे तो जवळपास बीड आणि परभणी या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती पाहायला भेटला, कारण की इथे दोन उमेदवार जे आहेत ते ओबीसी उमेदवार होते आणि त्यांच्या विरोधातले उमेदवार जे आहेत ते प्रस्थापित होते. आणि त्यामुळं जेवढ्या जातीचं ध्रुवीकरण करता येईल, म्हणजे कॉम्बिनेशन कसं करायचं, कसं जातीचं ध्रुवीकरण करायचं याचे जर प्रयोग बघायला भेटले असतील तर त्या बीड आणि परभणी या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी दिसलं. बजरंग सोनवणे यांनी निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही इथे इथे अशा पद्धतीनं कल्पना दिली होती निवडणूक आयोगाला की बूथ कॅप्चर होऊ शकतात आणि त्या ठिकाणी वेबकास्टिंग करायला सांगितलं होतं, कॅमेरे लावायला सांगितले होते, निगराणीखाली निवडणूक घ्यायला सांगितली होती. आता सर्वच ठिकाणी ते शक्य होत नाही, परंतु निवडक ठिकाणी प्रशासनाला जे शक्य होतं ते प्रशासनाने सर्व ठिकाणी केलेलं आहे, तरी देखील कांगावा सुरू आहे. आता याच्यामध्ये महत्वाचा विषय येतो की हा कांगावा, ही आदळआपट जी सुरू आहे त्याच्या मागे काही फॅक्टर्स दडलेले आहेत. परळीबाबत चर्चा करत असताना माजलगाव आणि त्या परिसरामध्ये झालेल्या बाबी याच्यावरती मात्र त्यांना कुठल्याही प्रकारची चर्चा करायची नाही. जे पंकजा मुंडे या उमेदवार आहेत त्या कुठल्याही प्रकारची तक्रार करताना दिसल्या नाहीत. त्यांनी आपल्या बाहेर असलेल्या मतदारांना गोळा करून मतदानासाठी आणण्याचा प्रयत्न केला, तसंच यांनी केला. परंतु ज्या संयमाने ते ही यंत्रणा हाताळत आहेत, या निवडणुकीच्या कालावधी आपण पाहिला असेल, जे आरक्षणासाठीचे आंदोलन करते आहेत मराठा समाजाचे, त्यांनी मुंडेंना वेगवेगळ्या गावात अडवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रमाणामध्ये बजरंग सोनवणे, आता दोघेही तसं बघितलं तर मराठा आरक्षणाकडे दोघांनी कधी जास्त लक्ष दिलं नाही किंवा त्याच्यावरती भाष्य केलं नाही, परंतु ज्या पद्धतीनं बजरंग सोनवणेंना सॉफ्ट कॉर्नर देण्यात आला आणि पंकजा मुंडे टार्गेट होत्या, यावरून जातीयवादाचं विष जे आहे, जे आरक्षणाचे नेतृत्व करणारी मंडळी आहेत, मग ती समोर दिसणारे असतील, त्याच्या पाठीमागे असणारे असतील, यांना खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर आरक्षणापेक्षा जातीय विभाजन कसं होईल यासाठीची व्यूहनीती जी आहे, रणनीती आहे, ही त्यांनी आखलेली होती. आणि त्याच्यामुळं अशा आंदोलनाला अधिक तीव्र कसं करता येईल, स्फोटक कसं करता येईल आणि याच्यातून आपले राजकीय समीकरणं कशी साधता येतील यासाठीचे प्रयत्न झालेले देखील आपल्याला दिसते. विशेषतः यामध्ये आवर्जून शरद पवार यांचं नाव घ्यावं लागेल. ज्यावेळी निवडणूक याच्यासाठी गेले होते ते त्या ठिकाणी प्रचारासाठी गेले होते सोनवणेच्या बीडमध्ये, त्यांनी सरळ सरळ उल्लेख केला की मनोज जरांगे पाटलांना आपण साथ दिली पाहिजे. ही साथ मग अगोदर तुम्ही साथ द्यायला गेलेच होते, तुम्हाला साथ द्यायचीच तर द्या, आरक्षण लढ्याला त्यांच्या कोणाचाही विरोध नाही, परंतु ऐन आर निवडणुकांच्या काळामध्ये अशी स्टेटमेंट करणं हे शरद पवार सारख्या चातुर म्हणजे अतिशय चतुर असलेल्या राजकारण्याला माहित आहे की कुठले शब्द कधी कुठे कसे वापरायचे, ज्याच्या आधारे मतांचं ध्रुवीकरण केलं जायचं, हे पूर्वीचा त्यांचा इतिहास आहे. आणि त्याच्यामुळे जाणीवपूर्वक त्या भागामध्ये ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला, जातीच्या अस्मिता अधिक टोकदार करण्याचा प्रयत्न झाला. आणि त्याच्यामुळं आज आपण बघतो की त्या मतदारसंघामध्ये जे वादविवाद दिसत आहेत, त्या ठिकाणी हल्ले होताना दिसत आहेत, ही जी काय पेरलेलं आहे हे पेरलेलं आपल्याला समोर दिसतंय. आणि म्हणून कुठेतरी समाजातल्या सर्व घटकांनी समजून घेतलं पाहिजे, निवडणुका झाल्याबरोबर आपल्याला ते राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे आणि सामाजिक सौर जी एकोप आहे तो जपण्याचं काम करायला पाहिजे, परंतु ते होऊ द्यायचं नाही. राजकीय या ठिकाणी निवृत्तीच्या दिशेने वाटचाल करणारे महाराष्ट्रातील ही जुनी जाणती मंडळी, नेते मंडळी या महाराष्ट्राचा मणिपूर करण्याच्या दृष्टीनं प्रयत्नशील आहेत. कारण की त्यांना या महाराष्ट्राचा एकोपा, महाराष्ट्राचं जे काही प्रगतशील महाराष्ट्र आहे ते बघवे ना, त्यांना इथला मताचं ध्रुवीकरण करून आपल्या राजकीय पोळ्या कशा भाजता येतील यासाठीचे त्यांचे प्रयत्न जोमाने सुरू असल्याचं दिसतं. आणि त्याला वाहक म्हणून या ठिकाणी काही आरक्षणाच्या नावाने नेतृत्व करणारी वेगवेगळ्या समाजाची त्या ठिकाणी मंडळी हाताशी धरून हे काम राजरोसपणे करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आणि माझी त्यांना विनंती आहे अशा नेते मंडळींना, तुमचं राजकारण करायचे तुमच्या कॅलिबरवरती करा, मेरिटवरती करा, परंतु अशा पद्धतीनं जे ध्रुवीकरण केलं जातंय, जातीयवाद टोकाचा वाढवला जातोय, युवकांच्या डोक्यामध्ये जे भिनवलं जातंय, हे महाराष्ट्राच्या हिताचं कदापि नाही. महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान याच्यामुळं होईल. आताच नुकत्या काही बाबी ऐकल्या की यांच्याकडून हे खरेदी करायचं नाही, त्याच्याकडून ते खरेदी करायचं नाही, हे महाराष्ट्राला शोभनीय नाही आणि सामाजिक एकोप्यासाठी तर कधीच नाही. मग ते कुठल्याही समाजाचा असू द्या, ते ओबीसीचे आहेत म्हणून त्याचं आपण पाठराखण करणं हे देखील चुकीचंच आहे. पाठराखण त्याची होऊ शकत नाही आणि ते दुसऱ्याचं असलं तरी त्याची पाठराखण होऊ शकत नाही. राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी ठेवलं पाहिजे, तेवढ्या कालावधीत ठेवलं पाहिजे आणि बाकीच्या वेळेस सामाजिक एकोपा आपल्याला कसा जपता येईल हे देखील आपण प्रयत्न केले पाहिजे. परंतु जर बघितलं असेल जाणीवपूर्वक जिथं ओबीसीचा उमेदवार आहे तिथे जाणीवपूर्वक शरद पवारांची चाल असायची की मराठा उमेदवार टाकायचा, जेणेकरून हे वाद आपल्याला घडून आणता येतील आणि त्याचा फायदा संपूर्ण महाराष्ट्रात करून घेता येईल. तिथे ते ओबीसी विरोधात दुसरा एक ओबीसी उमेदवार देऊ शकले असते आणि राजकीय सौहार्द आणि त्यांना भागीदारी देण्याचा देखील त्या ठिकाणी त्याबाबत त्यांचा सन्मान झाला असता की बाबा या उपेक्षित समाजांना भागीदारी देत आहेत म्हणून त्यांच्या बाजूने समाज गेला असता, परंतु ते करायचं नाही असं देखील या ठिकाणी समोर येत आहे. आणि म्हणून बजरंग सोनवणे जे आहे यांनी ज्या पद्धतीचा कांगावा सुरू केलेला आहे, ज्या पद्धतीचं त्यांचं आदळआपट सुरू आहे, याच्यावरून एक लक्षात येत आहे जनमताचा कौल काय आहे, विधानसभा निहाय त्यांच्याकडे आकडेवारी आली असणार आहे आणि मग लोक आपल्या विरोधात आहेत, जनादेश आपल्या विरोधात आहे, अशा पद्धतीची आकडेवारी कदाचित त्यांच्यापर्यंत यंत्रणामार्फत त्यांच्या पोहोचली असेल. कारण की शरद पवारांच्याकडे फार मोठ्या यंत्रणा सर्व स्तरावरून असतात आणि मग त्या आकडेवारीच्या आधारे त्यांना अशा पद्धतीच्या सूचना गेल्या की काय अशी शंका सर्व महाराष्ट्रातील मतदारांना, नागरिकांना यायला लागलेली आहे. म्हणून माझी त्यांना विनंती आहे, कांगावा सोडून द्या. लोकसभेच्या निवडणुकाचा निकाल चार तारखेला जो लागेल, ज्याच्या बाजूने लागेल त्याने उन्माद करू नका, जो पडेल त्याला त्रास देऊ नका. निवडणुका ह्या खेळाडू वृत्तीने स्वीकारल्या पाहिजेत, पराजय जे ही बाजू होतच राहणार आहे, परंतु याच्यातून सामाजिक एकोपा हा विस्कटला नाही पाहिजे, महाराष्ट्र हा उसवला नाही पाहिजे, याची खबरदारी ही आपण सगळ्यांनीच घेतली पाहिजे. ही सगळ्यांची जबाबदारी आहे आणि त्याच्यामुळं या गोष्टी तिथल्या तिथं सोडून दिल्या पाहिजेत. विधानसभेच्या साठीची ही जी काही व्ह्यू रचना सुरू आहे ही धोकादायक आहे आणि त्याच्यामुळं समाज बांधवांनी देखील अशा पद्धतीनं अघोरी काम करू नका, कुठल्याही प्रकारे जातीयवाद अजिबात पोचू नका, कारण की राहणारी गुन्ह्या गोविंदाने राहणारी मंडळी गावखेड्यामध्ये गावगाडा हा चांगल्या पद्धतीने चालला पाहिजे, यासाठी सर्वांनी एकामेकाला सांभाळून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे, कारण की कुठल्याही एका जातीच्या बळावरती गावगाडा कधीही चालू शकत नाही. सगळी ही व्यवस्था जी आहे ती एकामेकाला पूरक असते आणि ती व्यवस्था चांगली ठेवायची असेल तर आपण सगळ्यांनी आपला एकोपा जपलं पाहिजे, असं मला या विश्लेषण कार्यक्रमाच्या निमित्ताने पुढाऱ्यांच्या नादी लागून, राजकारण्यांच्या नादी लागून कुठल्याही प्रकारे त्याला गालबोट लावू नका, वादविवाद करू नका, पुढाऱ्यांसाठी लाट्याकाट्या करू नका, कारण की आज कदाचित पडले तर उद्या बजरंग सोनवणे भाजपमधून एखाद्या मतदारसंघातनं विधानसभेचे उमेदवार देखील असू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही नेत्यासाठी, कुठल्याही पुढाऱ्यासाठी आपली डोकी फोडू नका. एक राहा, एक दिलामी राहा आणि माणूस म्हणून जगायला शिका, असं मला आवर्जून आपल्याला या विश्लेषण कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. तुम्हाला हा विश्लेषण भाग कसा वाटला ही कमेंट करून मला कळवा, चॅनल आपला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करावा अशी विनंती करेल. संध्याकाळी आपला नऊ वाजता जो कार्यक्रम होतो आपल्या चॅनलवरती तो देखील आपण आवर्जून पाहावा आणि आपलं चॅनल मजबूत करण्यासाठी जास्तीत जास्त बांधव चॅनलशी जोडण्यासाठी आपण सगळ्यांनी मला सहकार्य करावं असं या ठिकाणी मी आपल्याला नम्र निवेदन करतो. थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र.